नवरा बिचारा कसं का असेल ना पण मला चांगली सोन्या सारखी सतरा अठरा लिए करेल मग मला नंबर एक च्या पिंट्या दाखवू का माझ मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवग मम्मी म्हणायचं मम्मी कसा दिसत माझा माझा गुलाबजामू थोडस होऊन आमदार आपला थोडग मगापासून विचार करतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते त्याला कुठं माहिती मम्मी दादा पेंटी पुढ पुढ होय मावशी कसा दिसतंय माझा अमिताभ बच्चन कसा दिसतंय माझा दादा कोंडके कसा बसला बाबळीच्या खोडावर बसल महाराजांना ताटकर टाटाकर महाराजांना ताटा सगळं ऐकत मोठदा बापाव गेला नाही फोड देत तुला मला रोज लेकरं सांभाळायची सवय ऐंशी ऐंशी किलोची लेकरं घेते मी पप्पल टाटकर पेंट ह्या बघ टाटा पप्पा किती खुश झाला बघा ना पप्पाला वाटलं बरं झालं बायक बायको घ्यायचीच भेटली पिंटे ए पिंट्या <laughs> मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवग मम्मी काय म्हणायचं ए पिंट्या नुसतं मम्मी नाही र अवग मम्मी म्हणायचं काय म्हणायचं अवग मम्मी आहे पोरग याच्या वागताला मी एक काजू बदाम खाल्ले होते असं का दिसतंय माहिती का असं का दिसतंय याला झालाय चिकन गुनिया नंबर एकच पिंट आहे माझं लॉकडाऊन मधला दोन नंबरचं कार्टून दाखव का मावशी कसा दिसतोय माझा गुलाबजामून थोडासा उन्हा नकार आपलं संतोष चाटेटे संतोष चाटे यांनी विसरू आहे यांच्या संत चाटे यांच्याकडून एकवीस रुपयात भेटतात धन्यवाद आमचे संत चाटे सर म्हणले पोरी हे पोरी तू एवढे चिकने दिसती पोरग एवढं काळ का पण काय सांगायचं मावशी हे पोटात असताना आम्ही रेल्वेच्या डब्यातले दे कोळशी खाल्ले होते <laughs> मन असा काळा हिरा जन्माला आला ताराडे शास्त्रीला ताटा कर। कर ताटा पप्पे देतेला असं कर मावशी वर्ग मगा पसून विचार करतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते त्याला कुठं माहिती मम्मी बापाल मावशी किती महिन्याचा असेल आ किती महिन्याच असल अवा आत्ताशी सवा महिना झालाय आणखी ना ओपन नाही ठेवलं कारण काल सकाळपासून पोरगरडायचं थांब ना मावशी नाही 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 काय झालं काय झालं पप्पा बघायचे आणत खायला बर का मावशी काल सकाळपासून पोरगरडायचं स्थाबनाव म्हणून शेजारची मावशी पळत आली शेजारची मावशी म्हणली पोरी ते पोरला पिंक गुराप वॉटर बाटली म्हणते ती पाच फोट सांगत नाही मावशी त्या म्हातारीच ऐकलं पोरला दोन बाटल्या दारू पाजली <laughs> <laughs> पोरगा <राड़ा> <laughs> <laughs> दाडायचे असत म्हण गप तू त्या बघ पायाखाली कुठेत बसतो <laughs> कोण रांडांना कौशल्य केलं ग माझ्या बाळाला भूत लागल रांडांना कौशल्य केलं ग माझ्या